इथं टपरी आहे. सकाळी सकाळी अं, दहा वाजता आहेत आणि टपरीवर अं, खूप गप्पा आहेत. गावगाड्यात काय चर्चा आहे तुमच्या
आमच्या गावगाड्यात चर्चा आहे मतदानाची.
मतदानाची? मग ती काय मतदानाची चर्चा हे जाणून घ्यायचा आपला विशेष कार्यक्रम आहे की गावगाड्यातील काय चर्चा लोकसभेची.
हां हो,
तर अं, एकंदरीतच तुमचं नाव काय?
माझं नाव शेख अब्बास,
शेख अब्बास. पण काय परिस्थिती राहिली यावेळेस अं, तुमच्या सर्कलमधून लोकसभेची?
B J P.
BJP. एक प्रश्न विचारतोय, शेख अब्बास म्हणून तुम्ही नाव सांगताय, मुस्लिम समाजात दिसताय, एकंदरीतच भाजपवर अं, मुस्लिम समाज नाराज आहे असं चर्चा आहे.
मुस्लिम समाज भाजपवर नाराज आहे, पण पंकजाताईवर नाराज नाही झाले.
बर, अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे पंकजाताईवर नाराज नाहीत, मात्र भाजपवर नाराज आहेत.
भाजपवर नाराज आता ते आता येणार शे अमुक तमुक आता म्हणतात आमचे लोक म्हणतात बरं का पाहुणे, पण आम्हाला काही जाणवत नाही इथं.
का नाराज आहेत, काय विषय? हम्म, हम्म, हम्म. त्याच्यामुळे नाराज आहेत लोक म्हणतात. नाही
हां,
बरं सम हम्म, हम्म.
ते आम आमच्या गावात लावायची ठरविली तर आमचं गाव लावली, आम्हाला वर्षाची काही संबंध नाही,
बर, हां, फक्त गावात.
गावच आमचं.
बरं, काय परिस्थिती राहिली वेळेस?
या चांगली परिस्थिती
काय तुमच्या गावगाड्यात काय चर्चा आहे, कोणाला पॉझिटिव्ह चर्चा आहे?
आमच्या आ- आमच्या ह्याला पंकजा ताईला.
पंकजा ताईला.
हा,
भाजपचा यावेळेस अं, एक नारा आहे, इस बार चारसो पार.
मग चारशे पार तसं तसं नसतं होत, तसं कसं होईल?
हम्म? नाही व्हायचं.
नाही, कमी असं होत असते, मग ते सगळे गोळा करणार आहेत.
बर बर बर. उद्या मोदीची सभा आहे अंबाजोगाईला, जाणार आहेत तुम्ही?
जाणार नाही हो,
जाणार आहेत का? काय ऐकायचं त्या मोदीकडून,
काय जे सांगतील ते ऐकू.
जे सांगायचं ते ऐका.
हो,
या ठिकाणी अ, एक मुस्लिम बांधव सोबत होते, अशा देखील त्यांच्या प्रतिक्रिया आहेत की आम्ही मोदीवर नाजार नाराज आहोत, आमचा समाज मोदीवर नाराज आहे, मात्र आम्ही पंकजा मुंडे यांच्यावर नाराज नाहीत. अशा देखील आता आणखी आपण आणखी प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
का कारण की त्यांनी काय केलं मुंडे साहेबांना एकोणीसशे पंच्याण्णवला आमचा मुस्लिम आमच्यासाठी सेपरेट जार काढायचा त्यांनी, त्याच्यामुळे आम्ही ओबीसीमध्ये आलो होतो आम्ही.
बरं बरं हं. बरं बरं बरं. कुठला जार होता? बरं बरं बरं.
मोदी साहेब ह्याचं यांचं मुंडे साहेबाचं मुंडे साहेबाचे उपकार आहेत आमच्यावर, त्यांच्यामुळे आमचे दोन लेकर नोकरला आहेत मुंडे साहेब.
हां हां हां. उपकार आहेत मुंडे साहेबांमुळं.
आणि एक बँकेत एक तहसीलमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला फायदा झाला.
कशात आहेत नोकरीला? बरं बरं बरं.
पंच्याण्णवला जार काढा मुंडे साहेबांना मुलांचा, त्याच्यामुळे आम्ही ओबीसीमध्ये आलो,
हां हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे आम्ही त्यांना विसरत नाही मुंडे साहेब.
मुंडे साहेबाला. अं, मुंडे साहेब कधी गावात आले होते?
हो, आले ते ना, सभा होती आमच्या.
दोन वेळेस आले.
तुम्ही तुम्ही कधी जवळ बसलात?
दोन दोन वेळेस दोन वेळेस
हो,
बरं, काय मुंडे साहेबाची आठवण सांगाल तुम्ही एखादी?
आले.
आठवण सांगायचं मी फोन करत होतो त्यांना.
मुंडे साहेबाला?
हो,
बरोबर बरोबर. काय त्यांची आठवण एखादी जवळची तुम्ही फोन करत होता?
ते आठवण आठवण नाही आता, आठवण म्हणजे आम्हाला आमच्या समाजाला खूप जवळून होते ते.
बरोबर बरोबर. काय कमी भासते का बरं त्यांची महाराष्ट्राला?
भासती ना. हो
अं, काय बदल काय घडला असता का ते असते तर?
हो, असं बदल भरपूर झाला असता आम आमच्या
काय बदल घडला असता
आज गंगा वाहिली असती इथं.
समाजासाठी भरपूर बदल झाला.
हा,
हो,
गंगा वाहिली असती गंगा.
इकडे लावा.
गंगा वाहिली असती.
गंगा हा.
हं. एकंदरीतच काय वातावरण आहे लोकसभेत आपल्या सर्कलमध्ये?
आपल्या सर्कलमध्ये पंकजाताई.
पंकजाताई. बरं, असं हा one way राहणार.
One way one way one way
बरं, एकीकडे असं सांगण्यात येतं की ही लढत जी आहे ही बजरंग सोनवणे असं सांगतायत की एकतर्फी राहील माझ्यासाठी असं म्हणून
बजरंग सोनवणे साडेतीन चार लाखांपास पडतील.
पडतं. असं सांगण्यात येते आणखी की ही लढत जी आहे पंकजाताई मुंडे यांना सोपी नाही.
सोपी कुस्ती कुठली सोपी नसते.
बर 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 कुस्ती लढावं लागेल.
ती कुस्ती कुस्तीमध्ये झटावंच लागतंय. हो, झटावं तर लागलच ना.
हा
निवडणूक असती ती निवडणूक असती ती निवडणूक झटावंच लागतं, कोणाला असतं आणि कसला बी.
हा बर बर. मैत्री कशी असावी हे जर तुम्हाला त्याचं ताजं उदाहरण पाहिजे असेल तर इथं बघा, हे तुम्ही दाखवून घ्या. या मैत्री कशी असावी तर या तीन आजीबाई आहेत त्यांच्याकडं पाहून या ठिकाणी आपल्याला समजतं की मैत्री कशी असावी. आजही त्या सोबत आहेत. आजही काय एकंदरीत सांगाल, कोणाला पसंती तुमची खासदार म्हणून, कोण आहेत उमेदवार?
पंकजाताई.
पंकजाताई. तिकडं शेतकऱ्यांचं लेकरू, शेतकऱ्यांचं पुत्र म्हणतात बजरंग बाप्पा, ते नाहीत का?
काय करायचं त्याला आपण?
काय कळतच नाही ते रे आपल्याला का.
पंकजाताई.
पंकजाताई
पंकजाताईच का?
पाहण्यात येते त्या पगारी देत्यात ही होत्यात म्हणून.
पगारी देतात ना ते.
बर बर, पगारी देतात म्हणून पंकजाताई.
हा हा
हा हा हा त्यांचं त्यांचं झालं तुमचं काय आहे तुमचं, कुणाला पसंती?
पंकजाताई.
काम पंकजाताई. आज किती वय आहे?
काय कळत नाही मला.
नव्वद वर्ष ऐंशी वर्ष असेल.
बघा तुमच्या आकार
बर बर बर. पगार चालू आहे का? आहे. आता खासदार म्हणून कुणाला मतदान करायचे?
तिलाच पंकज.
पंकजालाच. ठीक आहे, जरी मस्त बसलात, काय गप्पा चालू आहे?
काही नाही, काही येत नाही
हा
तुम्ही आलेलं बघाय बसतो आम्ही.
हा
तुम्ही काय म्हणतात काय नाही ऐकाय बसलो.
आहे काय बसलात? मग पंकजा ताईच का? बाकीचे उमेदवार आहेत की? बाकीचे आहेत की बजरंग सोनवणे आहेत, अशोक गिंगे आहेत.
पाहण्यातच नाही त्यांनी काय करते आम्हाला,
हा
आम्हाला
त्यांनी काय करते.
ठेवू नाही.
हो, ते सुद्धा ठेव नव्हते बघा.
हा हा हा
काल दारात इकडे पाराखाली बघितले बघा मी.
बर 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 बर.
नाही माया जवळ नाही, लांबूनच बघितलं.
जवळ गेलतात का? हा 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 लांबूनच.
कोण माझ्या पायानं चलायत नाही, हात मोडाय ते आपलं पारा खालून आपलं लांबूनच आपलं बघितलं.
बर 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 बघितली.
हं, बघितलं दारात बघितले.
बघितल्यावर चांगलं वाटलं.
हा हा
मी म्हणले म्हणलं माय तुला कवा बघितलं नाही ग.
हा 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 तुम्हाला तुम्हाला जवळ आलते तुमच्या?
आता हा दारात हो आलते आजी.
बर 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 आलते. हा
म्हणलं हाय दिया
हम्म, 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 हम्म. ध्यानात आहेत म्हणजे.
हाय हो ध्यानात, माझ्या ध्यानात आहे ना तिथं पगार
बर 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 लक्षात आहे.
बरं, काय अपेक्षा आज हत्तीच्याकडून आणखी?
काय अपेक्षा नाही काय ते देते भरपूर.
काही नाही,
आता भरपूर केलं ना, आता काय आणि खापल्या हा.
भरपूर केलं का? आजी एक प्रश्न विचारतो, त्यावेळेस तुमच्या वेळेस काँग्रेसचं सरकार होतं.
काय नाही मला
काँग्रेस चुलीत जळायला पाहिजे होतं ना.
हा हा
काँग्रेस इतकाली उगवून चुलीत जळायचं होतं ना, म्हणून ते काँग्रेस पाहिजे होतं.
मला माहिती आमची पुढारी येते बघा बोलाय आम्ही.
बर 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 तुमच्या तिघीमध्ये पुढारी नाहीत का ह्या? बर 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 अं, त्यावेळेस तो काँग्रेस आहे चांगलं नव्हतं का?
चांगलं होतं ना, असं आयचं गोळा करायचं आणि काडी लावायची उठून द्यायचं.
बर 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 बर.
हा.
या ठिकाणी मित्र हो, अशा देखील प्रतिक्रिया या तीन मैत्रिणी इथं बसलेल्या आहेत. शक्यतो त्या जावा जावा असू शकतात. अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. या ठिकाणी आपल्यासोबत तरुण आहेत. काय नाव आहे?
रमेश रमेश गोरे.
हा, गोरे. बरं, काय सांगाल, काय परिस्थिती असणार आहे आता लोकसभेची?
लोकसभेत पंकजा पंकजा
पंकजाताई मुंडे. बरोबर. एकीकडे ऊसतोड मजूर आहेत, त्यांना एक प्रश्न विचारणार आहे. सर्वसामान्य ऊसतोड मजुरांचे जे मुलं आहेत त्यांचे काय प्रश्न असणार आहेत बरं?
प्रश्न काय नाही, ते ऊस तोडायला भाव चांगला दिलेला आहे आणि चांगले नाही तर
मुलं किती?
मला
जेवणा जेवणा सोय ते
तीन. तीन. एकीकडे बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे, तिथं त्यांच्या मुलांचा खूप शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर असतो, वेळोवेळी त्यांना शिक्षण भेटत नाही. याच्यासाठी तुम्ही ताईचं समर्थन करता, ताईनं काय प्रयत्न केले पाहिजेत किंवा मग बीजेपी सरकारनं काय प्रयत्न केले पाहिजेत की सर्वसामान्य ऊसतोड मजुरांच्या मुलांना शिक्षण शिक्षणापासून त्यांची मुलं वंचित राहणार नाही?
शिक्षणासाठी सोय केली पाहिजे चांगली, अं, कारण लोक आता कारखान्यावर जाते, मुलं इथं ठेवावं लागतं, तर त्यासाठी चांगली सोय केली पाहिजे.
बरं, केले पाहिजे.
आणि त्यांनी केलेली बी सोय.
अं, काय सांगाल एकंदरीतच? तुम्ही आताच बोललात ना,
हो, बोल. बोल एक बोलायचं राहिला आणि माणूस
अं, काय परिस्थिती राहिली यावेळेस लोकसभेची?
पर लोकसभेची परिस्थिती पंकजा मुंडे.
पंकजा मुंडेच का? पंकजा मुंडेच का?
पंकजा मुंडेचं कर्तव्य तसं आहे. आणि माझं एक म्हणणं आहे की मुंडे साहेबांनी कधी जातपात मानली का?
बर बर
त्यांच्या समजा अध्यक्षतेखाली कितीतरी आमदार निवडून गेले, मग त्याची लेख माती आज उभी तर समजा इतकं आटापिटा करायची गरज काय?
बर बर. एक जातीचा विषय काढल्यामुळे तुम्हाला एक मी दुर्दैवानं प्रश्न विचारतोय, हे जातीपातीचं जे राजकारण आहे किंवा मग ही जातपात जी आहे ही कुठून उमगवत आहे तुम्हाला असं वाटतं?
हो, जातपात उमगा जातपात उमगाच नाही पाहिजे सगळ्यासाठी. ते समा- देव होता ना माणूस मुंडे साहेब, त्याने कधी भेदभाव केला का?
बर बर. हा जातीभेद कुठून उमगवतोय असं तुम्हाला वाटतं?
चलत असतं कुठं उलतीली होत बी असतं का इकडे कोपऱ्याला, पण देशाच्या सुरक्षेसाठी मोदी आणि जिल्ह्यासाठी पंकजाताई.
बर बर.
चांगलं राहील नंबर एक पंकज.
नंबर एक,
तीन हजार साडेतीन हजार लीडनं शंभर टक्के येईल.
तीन हजार ते साडेतीन हजाराच्या लाख लाख.
साडेतीन लाख. हा.
त्या लीडने येतील शंभर टक्के.
येत्या. बरं, एक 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 साईडला असं त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होतात की या त्यांच्या भगिनी जे होत्या किंवा मग भाजपवर एकंदरीतच महाराष्ट्रातील किंवा मग बीड जिल्ह्यातील नागरिक नाराज आहेत अशा या, या ठिकाणी आरोप
कोण म्हणतं नाराज आहे? नाहीत नाराज, बिलकुल नाही.
नाही.
म्हणायचं असते ते, इलेक्शन आहे, राजकारण चलत राहते, अजिबात कोणीच नाराज नाही.
एक प्रश्न विचारतोय, भाजपला समर्थन करताय, काय अपेक्षा असणार आणखी शेतकऱ्यांसाठी? तुम्ही एक शेतकरी आता,
सगळं शेतकऱ्यासाठी दिलंय ना त्यांनी.
काही अपेक्षा नाही?
अपेक्षा नाहीत म्हणजे आहेत ना अपेक्षा, पण दिलंय ना त्यांनी.
बरं, काय अपेक्षा?
काय ते अनुदान येतंय, विमा येतंय, काय शेताच्या हिशोबाने येतं प्रत्येकाला, जसं शेत असेल तसं.
किती येते तुम्हाला? बर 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 येते, खुश आहेत.
खुश.
बीड लोकसभेचं वातावरण कसं आहे एकंदरीत सांगा, आणि दिल्लीला कोणाला पाठवायचं या बीडचा खासदार बनवून?
आम्ही असं पंचवीस तीस वर्षापासून गोपीनाथ मुंडेच्या बाजूला नाही.
बर बर
गोपीनाथ मुंडे साहेबांची कन्या आहे ती.
हम्म
पंकजाशिवाय आम्ही ती तिला दिल्लीला पाठवण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे,
बर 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 प्रयत्न आहे.
प्रयत्न आहे.
त्यांच्या भगिनी दोन टर्मला खासदार होत्या, म्हणजे दहा वर्ष त्यांचा कार्यकाळ तुम्हाला कसा वाटला?
हो, चांगला वाटला कार्यकाळ, चांगला वाटला. तिनं आम्हाला निधी दिला, भरपूर दिला.
किती निधी दिला गावासाठी?
आ- आता ते आपल्या लक्षात आलं पण दिला आपला निधी तिने.
बर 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 काय एखादं का चांगलं काम गावासाठी दिलेलं?
अं, रो रोड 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 केले, पुन्हा सभामंडप के दिले.
बर, दिले.
हो, आमच्या देवीचं मंदिर बघा, आपल्या मारुतीरायाचं मंदिर जाऊन बघा कसं केले ते.
हम्म, हम्म.
त्यांच्याच त्यांच्याच फंड फंडातून दिले आम्हाला. आम्ही काही त्यांना विसरणार नाही, नाही आयुष्यामध्ये विसरणार नाही.
विसरणार नाही.
हं.
या ठिकाणी याच गावात आहेत एक माळकरी आजोबा आहेत. काय नाव आहे तुमचं?
मोहन आडागळे.
आडागळे. काय सांगाल, कोण आहेत लोकसभेचे उमेदवार?
पंकजाताई.
हम्म आणि दुसरे उमेदवार कोण आहेत?
आणि त्याला काय शेतकरी पुत्र आहे, तो काय आवतच हाणणार आहे ना तो.
बर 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 आवत जाणार आहे.
तो हो, तो काय वर जाणार आहे होय.
आता ते म्हणतात मला लोकसभेला पाठवा, आम्ही सगळ्याचे प्रश्न सोडवीन.
कशाला तिथं रेगा घालाय काय?
हा बर हम्म हम्म.
रेगा घालाय तिथं आवताच्या?
तिथं जाऊन ह्यांना ओळखणारच नाही कोणी कॅमेरा.
आज आहे ना सत्तर सत्तर
हा सत्तर. पगार वगैरे चालू आहे का कुठं?
हा, भरपूर मोदीची.
हा, मोदीची, त्याच्यामुळं ताईला मतदान आहे काय?
हा नाही, पण ते मोदी चांगले आहेत.
त्याच्यामुळं ताईला पसंती, मोदी चांगले आहेत म्हणून ताई का?
अहो राशन फुकट, पैसे महिन्याला दीड हजार, आणि मग काय पाहिजे आम्हाला?
बर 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 हां हां ते शेतकरी पुत्र म्हणतात ना आमचे पण.
गरीबाला काय पाहिजे म्हणा? आता आमचा ऊस न्यायचा नाही ना त्यांना, द्यायचा बी नाही आम्हाला.
बर बर हां, का नाही द्यायचं? बघितलं असेल की. हां, मग कसा वाटला तो काळ आणि आताचा कसं काय बरं?
हो बघितलं आणि आता तर बरं आहे, ते काँग्रेसच उगवलं ना.
त्यावेळेस काय होतं? हां, काँग्रेस बोलू
आता मला काय कळत आहे त्याच्यातलं?
कळत नाही.
हां
बरं, मग आता एकीकडे असं सांगतायत की पंकजाताई मुंडे यांना ही निवडणूक सोपी नाही असं सांगतात, अशी चर्चा आहे.
हां हां
कोण म्हणलं?
अहो सरळ सोपी आहे, येणार म्हणजे येणार.
हा, येणारच.
हो.
हम्म,
कमी जास्त चार लाखाच्या मताच्या येईन बघा, चार लाखाच्या मतानं निवडून येईन पंकजाताई.
जवळ येऊन बोला ना. चार लाखाच्या मत. बरं बरं, एकीकडे त्या मोदी सरकारवर पण खूप लोक नाराज आहेत म्हणून.
हा, नाराज मोदी सरकारवर आता आम्ही नाहीत नाराज, आमच्यासाठी भेटतंय.
बर, काय भेटतंय?
काय भेटते? पैसे भेटतेत, रस्ते केले,
देश एवढ्या मोठ्या चांगल्या
किती भेटते?
दोन हजार रुपये भेटतेत, रस्ते भेटतेत,
मार्गाला नेल्यामुळे काय नाराज आहेत का त्याच्यावर?
हा हा हा
रस्ते झाले. इथून आम्हाला जायला दारूला रस्ता नव्हता, गुडघ्या इतकाली खड्डे होते त्यांच्या काळामध्ये, काँग्रेसच्या काळामध्ये.
बर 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 हा.
हो.
अहो, पन्नास वर्षाचं राजकारण अं, कार्यकाळ कोणाचा होता सरकार?
हा.
कोणाचं?
काँग्रेसचं.
बर
आणि त्यांनी काय केलं आज पुस्तक? आता ह्या दहा वर्षात त्यांना खपाना गेलं ते त्याच्या कशामुळे?
बर
हे एक पहिला उलट बोलायला हो ना पहिले बोल ना.
ते एखादा सरासरी आता एक आहे प्रत्येक ह्या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या जातीपद्धती कधी राजकारण झालं का?
येडे का काय मागे मग?
मुंडे साहेबांनी काय म्हणायचं आहे?
अरे येडत नाही म्हणायला ते.
मी आहे म्हणूनच करा समजा.
बर
आणि समजे मराठीचे आमदार आणले, समजेचे आमदार आणले, बामणाचे आणले, तेलेचे आणले,
मतदान कोणाला करायचं?
बर बर बर
आणि मग त्यांनी काही कोणाची जातपेत केली का? हा.
अशा देखील प्रतिक्रिया या गावामध्ये आपल्याला या ठिकाणी उमटताना दिसत आहेत. आणखी आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काही महिला आहेत, काही वेळोवेळी आपण अशा अपडेट घेणार आहेत. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.